खावा घ्यावं, खावा ही शेवाळ्या केल्या त्या या.
एकदा सांगितल्यावर कळत नाही का तुला मी शेवाळ्या खात नाही म्हणून?
काय खात नाही? खायला माहितच नाही का तुम्हाला?
मी कधी देखील खाल्ल्या नाही त्या दोन घास न एक घास खात नाही शेवाळ्या.
खावा की दोन घास म्हणलं.
आणि मला कोण म्हण
चहा राहिला, चहा केला नाही म्हणून म्हणलं दूध गरम करून शेवाळ्या संग खाचाल.
मी ते दूध पण चालत नाही आणि मला शेवाळे देखील चालत नाही, तुला माहित आहे ना? दे फेकून तिकडं. कितीदा सांगायचं असतं तुला?
फेकून द्यायला केलंय काय तुम्हाला?
हा,
तुम्हाला खावा म्हणून दिलंय काय फेकून द्यायला? पोर लेकराला दिलं म्हणलं तुम्ही खाताल म्हणून तू ठेवलं या.
तुला खा वाटलं खा, नाही तर दे फेकून तिकडं, मी खात नाही.
कशी एवढी तुम्हाला कशाचं म्हणजे काय लय झाले, काय लय काय झाले सांगा बरं मला. हा, फेकून देण्यापर्यंत तुमची मजल गेली.
माझी मी मी खात नाही म्हणल्यावर ती वस्तू माझ्या पुढे ठेवायचीच नाही ना. हा, कितीदा सांगायचं असतं तुला?
थोडं खावं म्हणून चांगलं मायानं घेऊन आलती, पण मला काय माहित तुम्हाला एवढं ही होतं या. हा, रात्री पण तसं केलं.
जी वस्तू खात नाही म्हणल्यावर ती कशाला पुढे ठेवायची? एकदा सांगितलं कळत नाही. आणि याला भोंग लागायला लागलं तरी कळत नाही काय?
नाही कळत तुम्हाला.
देऊ काय फेकून बाहेर नीट करून.
नीट करून ठेवलं व्यवस्थित. हा,
त्याला लागा भरडाव फिरडाव काय तसलं नाही डाळ.
तुम्हाला मी हजार सांगितलं मला ती होत नाही म्हणून, तीनदा तिथं येता काय?
तुला काय येत आहे का मग?
काय येतं या?
नुसतं तेवढंच ही करून ठेवती या.
आपलं पण लय हे झालंय की हा करती म्हणलं तर नको, त्याचं डाळ झालं वरणच पाहिजे.
अगं तुरीचं वरण चांगलं होतं काय मग?
रात्री पण म्हणला वरण आणि भात करून ठेवू. आ,
तेवढं झालं नाही करणं ना.
मला होत नाही ना, तुम्ही करून खावा.
माझी मी करतो.
हा,
आता तुला कोण मस्का पालिश करत नाही.
करत नाही काय?
तुझी तू कमवून तुझी तू खा, माझी मी कमवून माझी मी खातो. तुला आहे तर कोण सांभाळाय रे का म्हणा येत ना पुढं.
कशा जायचं तुम्हाला? आहे तुम्हाला सांभाळायचं झालंय.
हा. तुम्हाला सांभाळती या होय, मला सांभाळती या.
हा, काय आता स्वयंपाक ते करून कोण काय तुम्ही घालता काय मला?
माझी मी करून खातो भात येत ना पुढं.
आहे तर कोण घालतं मग? तुम्हीच खाता ना भात?
हा
खायला किती दिवस खाणार आहे भात?
खातो. तुला येतंय असं वाटतंय काय? शिकल की नाही तर ती वस्तू आणून ठेवतो भांड, चपात्या करायचं, भाकरी करायचं. तुला मागल्या वेळेसच म्हणलं होतं पण भेटलं नाही. आता आज पंढरपूरला जाणार आहे, बघतो ना आणतोच. तुझ्या कोण नादी लागत बसते? रातच्या 10 वाजेपर्यंत स्वयंपाक होत नाही. बघाय गेलं दोन माणसं घरात अन बोलती लय जाल जाल होय.
म्हणजे चांगलं नियोजन आखलं घ्यावं. म्हणजे तुमच्या पण मनातले काय काय प्लॅनिंग आहे. बरं झालं की असं बाहेर तर निघतात की बोलत बोलत. हा,
तुझ्या नादाला कोण लागत बसायचंय? माझी मी बघतो, तुझं तुझं तू बघ आता येत ना पुढं.
बघती गे म्हणून कवा वेळ वकूत बघायचं नाही, काय नाही, जायचं निघून.
हा,
इथू जाऊन लगेच म्हणायचं, गेलं की तिकडंच बसायचं. हे तुमचं आहे ना
मग काय तुला काय घेणं देणं आहे? मी गावात गेलो काय आणि कुठं गेलो? हा, तुझं तुझं काम धंदा आहे ती बघायचं असतं ना.
घेणं देणं, म्हणजे विचारायचं नाही का? विचारायचं नाही तुम्ही काय करता काय नाही, सगळं तुमच्या मनासारखं झालं पाहिजे. बरोबर आहे की?
तुझा काय विचारायचं मला संबंध आहे का? करते
स्वयंपाक होत नाही मग आपल्याला कळत नाही का गॅस बीस आणून द्यायचा, चुलीवर फुकायचं काय? लाईट नाही, पावसामुळे लाईट नाही, अजून लाईट नाही घरात.
बरोबर.
आ, तुम्ही कशावर करायचं आहे?
आता हे मी चुलीवरच करणार.
आ,
चुलीवर तर लय फास्ट होतंय भात.
लय बर बर बर, फास्ट होत आहे ना चुलीवर? मी पण बघते की तुम्ही किती करताय चुलीवरच. अव तुम्हाला नुसतं ते फोडणी टाकाय, तेल वतण्यापर्यंत ते तेल तर तापते का बघते की मी. काय सांगायला लागला मला, मी पण केलंय की चुलीवर, का तुम्हीच करून दमलाय काय?
तेल
का हो माहित आहे का चुली परशी जायचं?
अरे अरे अरे,
कवा तर केलं तर शिगडीवर करायचं.
मग सिगडीव करायचं, चुलीव करायचं तर
लागला काय सांगायला मला? हा काय चुलीव करायचं काय? चुलीव माहित आहे का आपल्याला जळण हाय का काय हाय का? ते पावसानं ओलं झालेलं ती.
आपण डाळिंबाची बाग उपसून इथं ढिगारा लावला होता की पेटवला होता.
अहो तुमच्या ते डाळिंबीर मला काय करायचं आहे? ती काय आत आणून ठेवलं होतं काय?
मग
ते बाहेरच होतं ना, ते ओलं झालं या.
मग त्याला कुणी हे करायचं असतं, जेवढं लागतंय तेवढं आणून ठेवायचं असतं ना.
होय तुम्ही सांगायचं झालं की मला, म्हणजे मी सगळं करायचं आणि तुम्ही नुसतं सांगायचं काय?
काय तू सगळं करती काम, म्हणून तर स्वयंपाक 9 आणि 10 वाजेपर्यंत होत नाही.
लाईट नव्हती एकतर, मला काय कळना सुचना. आता रॉकेल पण बंद झालं ते चिमण्या लावायला. हा दिव्यानं किती दिवा एवढा एवढा, त्याचा किती प्रकाश पडायचा आहे व?
देवा राहू दे, मोबाईल आहे की एवढा मोठा, मोबाईलची टॉर्च लावायची असते.
चार्जिंग नव्हता मोबाईल, तुम्हाला काय माहित असतं त्याचं? सगळं सगळ्या प्रश्नाचं उत्तर देताय तुम्हाला, म्हणजे चांगलं सुचतंय व. तुम्हाला ना खरंच अन्न करूनच घालायचं आता काय.
एवढं मोठं मोबाईल असून देखील काय देखील नको, माझी मी भात आणि दोडका करून खातो, तुझे तू कर.
हा मी आता खावा खावा, मला काय करायचं या? हा
तू तुझं तुझं तू बघ, तुझ्या असल्यानं
म्हणलं दूध गरम करून द्यावं व. फुगा फुगल्याला जाय, रात्री पण जेवण केलं नाही. हा
10 ना 11 वाजेपर्यंत, 9 10 ना 11 वाजते ते तुम्हाला नुसते स्वयंपाकाला, म्हणजे असलं कसलं. आणि बघाय गेलं मी ताईच खायचं आहे का नाही ताई दोघंच
आ होय की तुम्ही दोघंच खायचं आहे, पण तुमचं पण लयच वाचायचं की वरण भात कर म्हण, वरण भात. ती डाळ शिजाय किती टायमिंग गेलं तुम्हाला माहित असतं का?
वरण करते वरण
हा मला त्या चुलीवर फुकून फुकून माझ्या डोकं दुखायला लागले की.
लगा कुकरला.
हा डोळ्याला लवकर आयब लागायचं की.
तिला करू लागायचं नाही.
बघ की कर लागायचं नाही काय नाही, सरळ गेले तर सांगून गावात लेकराला सुद्धा एवढ्या कळत या.
होय ताई, तिला करू लागावं लागते काय?
नाही.
मग
तुम्ही खावा अगर दूध दूध गरम करून द्यावं म्हणलं तर एक नाही दोन नाही घेतले तर दोडका आपलं चिरत बसले तर या चिरत म्हणलं मी पण, मला तर काय करायचं आहे? हा
माझी मला करून खातो माझी मी, तुझे तू मी खावा, दूध खावा नाहीतर तकडं.
करून खातो. दूध खायचं बोलली नाही मी, चहाला पण त्या टायमिंगला तसं केलं म्हणून म्हणलं दूध तर तापून द्यावं.
आपण दोघं.
नाही चहा पण नाही,
आम्ही
हम्म
दूध पण नाही, मग काय करायचं आम्ही?
दोघं.
माझी मेन ताय आमच्या आम्हाला मिठाचा दोडका करतो हाय ना ताई, मस्त पैकी सगळं मला माहित आहे.
मिठाचा दोडका करतो, कसं करायचं ते तर माहितीये का? मी करतो. बरं झालं की मग माझा ताप वाचला, इथनं पुढे तुमचे तुम्हीच करा जावा आणि तुमचे तुम्हीच खात जावा.
बरोबर.
तुला काय हा
खातो खातो.
खातो खातो तू पण तसली नाही, कधी माझी साईड कधी पप्पाची साईड, एवढं बरं जुळतंय तुम्हाला.
आम्हाला सगळं येतंय करायला.
सगळं येतं तुम्हाला करायला.
हा, भाकर
तर डॉक्टरने औषध आणायला सांगितली होती, आणली का?
ती काय तिथं आहे ती औषध.
म्हणजे द्या ना तर हाय आणली ती बाबा, हाय ती तिथं. म्हणजे तिथं आणून काय शोसाठी ठेवली ती काय? त्या शेळीला एकटीने पाजायची काय मी?
आणि तुला शेळी धडकच देत असेल, तू मरूनच जायची पाट दिसणे एका धडकत शेळी तुझ्या.
कसलं बोलताय अहो, धडक द्यायची.
मग काय अगे शेळीला औषध पाजणं होत नाही.
कुठलं पण जनावर असू द्या, शेळी असू द्या नाही तर काय जनावर दुसरं.
तर तुला ते दाखवतो कशी पिती औषध शेळी बघ.
काय बोलताय अहो?
नुसतं असं टोपणात औषध घेतलं येऊन जिबीन चाटतंय.
म्हणजे तुमचं ऐकती म्हणायचं, जशी मी ऐकते तशी ती पण ऐकते असं तुम्हाला काय वाटतंय? तुमचा भ्रम बिम होतोय काय हे?
चल दाखवतो तुला.
माझं पण सगळे करते ती काय हे?
समजती तुझी चुकीची समजूत आहे. शेळी देखील माणसावर नुसतं टोपण असं केलं का बोलवस तर पळत येते ना औषध पिती.
एक आणून द्या, मला काय सांगू नका.
कोण लग्नाचा बेटा आणि तुला कशा पाय आणून द्यायचा?
एक तर लाईट नाही. हा, मग काय करायचं? शी शी दोडका एवढा शिज चिरला या, कसं करणार आहे तुम्ही?
आणजा की. ते माझी माझी मी करतो, मला येतंय सगळं करायला.
अरे देवा, चुलीला जळण पण नाही काय नाही, तुम्ही दोडका करायचा आहे का? कसं करणार आहे? मी पण बघते कसं करताय.
माझी मी करतो, माझ्या हिशोबानं करतो, दोडका होतोय माझी मला.
हा? तुमचा हिशेब ठेवा तुमच्या पशीच. हिशेब करते ते हिशेब.
अजिबात दोडक्याला हात लावू नको.
आणि तुम्हाला ती शेवाया खाय असले तर खावा, उगा वाय करणार का?
मला नका शेवाळे नका ते मला ताई.
का शेवाळ्या नको द्या?
मला शेवाळेच खायचे नाही, मी शेवाळ्याच खात नाही.
खात नाही सगळं चालतंय, पण आता खात नाही काय?
शेवाळ्या मी खात नाही, गोळमाट मला.
मला काय माहित आहे का तुम्ही ह्याच्या आधी खाल्लेलं ते?
मी खाल्ल्याच नाही त्या.
राहू द्या राहू द्या, नाही खायचं तर नाही खायचं, काय करायचं मला?
उगं तू माझ्या संग कीर्तन करू नको सकाळ सकाळ, माझे मला करू दे, खाऊ दे, तुझी तू कर, तुझी तू खा.
आणि कामाचं काय नियोजन आहे का नाही?
तुला काय घेणं देणं आहे माझ्या कामाचं? तीनदा काढती ग. जा तू कामाला.
मलाच लावायचं आहे का?
हा, जा तुझी तू कामाला इथनं पुढं.
आता तरी राती पण मला म्हणते तर या माझ्याकडं कुठं चार पैसे येतं तुला, तू काय मला चार पैसे आणून देते का?
देत नाही म्हणल्या बोलायचं नसतं.
बोलायचं नसतं.
हा.